मामा कुठे गेला का मला एकटा सोडून? अगा ढगा आले का? मामा
भाषा ढग नाही. थांब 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 भाषा, थांब थांब. हात भगवान भगवान भाषा मामा.
आईला काश्मीरमध्ये गेल्यासारखं वाटलं मामा. आईला पांढरा शेंबूड. Wow, I like it मामा. मामा माझं लग्न झालं मामा. Yes yes
बरं भाषा, आता तुझं लग्न गिग्न झाला.
yes yes yes
मामा भाषा इकडे मामा तू भाषा भाषा रे मामा भाषा, तुला एक गोष्ट सांगतो.
yes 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 yes.
तू एक काम करायचं, असा जबरदस्त परफॉर्मन्स करायचा. हा तो, तो बिलकुल परफॉर्मन्स चुकला नाही.
Parvati Parvati आशीर्वाद काय आशीर्वाद.
हा हा अष्टपुत्र भव.
अष्ट. अरे बापरे, मला किती होणार कष्ट. हे मामा तू आराम कर, तू आराम कर.
हा जा तू पोरी आराम कर.
आईला एकंदरीत माझं लग्न झालं. Wow, I like it मामा. येस
हा भाषा पाय, मी जेवढ्या काही तुला टिप्स दिलेल्या आहेत त्या सगळ्या टिप्स उपयोगात आणायच्या, अजिबात सोडायच्या नाही.
येस येस.
मामाचं नाव खाली नाही पडला पाहिजे.
आईला मामा हा पलंग आणला भेटला का मामा?
हा तू पैसे the less ना, त्या पैशाचा घेऊन आणला.
आईला ओ my God, आईला तेवढाच आहे माझ्या आई तेवढा. वाव, I like it मामा. माझ्या मापाचा पलंग भेटला, माझ्या मापाची बायको भेटली, आणखी मला काय पाहिजे मामा?
हा भाषा, आता मी हा थांबतो.
मामा हा मामा काय झालं तरी चालेल, पण ही लढाई मी जिंकणार मामा.
हा जिंकलीच पाहिजे लढाई.
मामा यस मामा. मामा तू लवकरात लवकर इथं निघून जा, कारण आज माझी मधुचंद्राची रात्र आहे. I like it. जा मामा, जा मामा.
भाषा मी सांगितलं लक्षात आहे.
बरोबर, तू जा मामा.
भाषा एक गोष्ट राहिली पाहिजे.
तू झाला मामा. I like it. मजा येईल ना. वाव, हा मला झाला का तुझा? चष्मा खराब मारीन तुझ्या फायदा. वाव, आज माझं लग्न आहे. खरंच मला मला माझी पार्वती मिळाली. खरंच एवढी संस्कारी मुलगी मला मिळाली. आणखी मला काय पाहिजे? आज जर माझे पप्पा असते तर खूप रडले असते, कारण कारण मला एवढी लाजाळू आणि संस्कारी मुलगी मिळाली. आणखी मला काय पाहिजे? पप्पा पप्पा तुम्ही अशाल मिस केला, काळजी करू नका, आमचे पीक मी तुम्हाला व्हॉट्सअपवर सेंड करून देईन. वा, I like it. आहे ना पार्वती?
वाशा, हा झाकण राहिला.
अगं तू जाणे का झाकणे का? पार्वती, यात काय आहे?
दूध आहे.
आईला आज का नागपंचमी आहे का? मग दूध कशाला पिते?
तुमच्यासाठी आणलाय.
आईला मी दूध, मला वाटलं तू पिशील. आईला ठीक आहे, मी नंतर घे. पार्वती बस ना, इकडे बस ना.
बसू? इथे बसू?
येस, हा
मी बसते बसते. इथे बसू?
इथे बस, इथे बस.
हो बसते.
I like it. Parvati, अरे पार्वती, पार्वती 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 झोपली का?
हा बोला ना. नाही बोला ना.
पार्वती, आईला आपली मधुचंद्राची रात्र आणि आपल्याला फुलहार काहीच नाही.
हा मामाला काही व्यवस्था केली नाही.
खूप मोठी व्यवस्था आहे, आणखी काहीच नको. पार्वती, मला या क्षणी या क्षणी फक्त आणि फक्त तुझा चेहरा बघायचा आहे. पार्वती, एकदा तुझा चेहरा पाहू दे ना.
मला लाज वाटते.
पार्वती पाहू दे ना.
नाही ना,
पार्वती पाहू दे ना, पाहू दे ना.
मला लाज वाटते.
याला राग कशाला? पार्वती पाहू दे ना, पार्वती पाहू दे ना, पार्वती पाहू दे ना. आईला कटलेला पलंग. पार्वती पाहू दे ना. अरे बापरे Parvati, I like it. Oh my God. आईला पार्वती, तुझं आईला पलंग एवढा हलका फुलका आहे का ग? पार्वती, मला तुझा चेहरा पाहू दे ना.
बोला ना.
पार्वती,
नाही, मला लाज वाटते.
पार्वती काहीतरी बोल ना.
काय बोलू?
पार्वती काहीतरी बोल ना.
मामा, मला वाटते तिकडे मामा आहे.
काय झालं? कोण आहे तिकडे? कोण आहे तिकडे? तुम्हाला माहित नाही का आज माझी मधुचंद्राची यात्रा येते? तुम्ही लवकरात लवकर इथं निघून जा.
हो तिकडे तिकडे चांगल्यानं बघा ना तिकडे.
मला कोणी दिसत नाही ना.
पार्वती, हा माझी बायको कुठे गेली? पार्वती, बायको, पार्वती, माझी बायको कावळ्याला नेली. कावळा कावळा बायको ते कुठे गेली माझी बायको? एवढी मेहनत करून एवढी संस्कारी बायको मला भेटली होती, माझी बायको दृश्य झाली. हे भगवान, माझी बायको कुठे गेली? माझी बायको. आईला, ओ my God, आईला
लक्ष्मीकांत उर्फ लक्षू, my dear husband.
आईला आईला साडी कुठे गेली?
कुठली साडी?
लाल साडी.
लाल साडी?
आयो
लाल ड्रेसवर मी दिसत नाही तुला?
आईला मॅजिक Special effect.
हा? My dear husband, I am your wife.
आईला husband Wife
तू आहेस हा ब्लडी फुल आणि मी तुला आता केलंय झेंडूचा फुल.
झेंडूचा फुल. आईला पार्वती तुला काय झालं? आईला साडी आई मग
पार्वती नाही, पारू आहे पारू.
अरे बापरे पारू, पार्वती.
मी कोण आहे माहिती आहे तुला? पार्वती नाही, पारू.
मग
मी आहे मुंबईमधील फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये डान्स करणारी बार बाला आहे मी.
बाला, अगं पार्वती याची का बोलते?
हा, पार्वती नाही सांगितलं ना, पारू आहे मी, पारू.
अगं आताच लग्न झालं.
आता मी तुझी बायको आहे, कळलं? आता तुझ्या संपत्तीवर जेवढा तुझा अधिकार आहे ना तेवढा माझा देखील आहे. काय? आणि तू जेव्हा लग्नासाठी माझ्या घरी आला होता ना पर्वती, तेव्हा तिथे जी आजी होती ना ती माझी आजी नसून माझी मालकीण होती, कळलं?
पार्वती पार्वती तुझा हसबंड.
काय
अगं लग्न झालं चार चौकामध्ये.
काय?
आईला मग स्प्रे मारला, आता विसरली का लग्नात डान्स केला. एक वराती आणला होता, मुसका बांधून तोही गेला.
अपन बोला मैं तेरी लैला, अपन जब बोलताय साला.
आईला आईला
इस दिल से आह निकलती रही, मुझको सजा दी प्यार की, ऐसा क्या गुनाह किया। तो लुट गए, हाँ लुट गए, तो लुट गए हम।
पार्वती तुझा नवरा.
नवरा वगैरे काही नाही, आजपासून तू माझा नोकर आहेस, कळलं?
पार्वती
पार्वती नाही, पारू. डॅडी मम्मी काही नाही, आता तुला कसा मारू?
I my God. आईला
Oh my God, I like it ray darling. आता मी काय म्हणते, चांगले नीट आहे.
पार्वती
पारू.
पारू, अगं लग्न झालं.
हा,
अगं पारू
काही लग्न वगैरे नाही, सगळं विसरून जायचं, कळलं? आता मी आतमध्ये जाते, एकदम थकली आहे मी, फ्रेश होते.
थकली, आपोआप थकली, अशी कशी थकली?
हा, आता सांगते मी तुला, मला अजिबात कोणत्याही कुठल्याही अजिबात डिस्टर्ब नकोय.
थोडं पण
अजिबात नाही सांगितलं ना, अजिबात नाही.
थोडं पण डिस्टर्ब नाही.
आता मी आतमध्ये जाते, चांगली फ्रेश वगैरे होते आणि पाच मिनिटात माझ्यासाठी गरमागरम कॉफी घेऊन ये, कळलं?
आईला कॉफी.
कॉफी.
पार्वती, अगं नको का, अगं तुझा नवरा,
अपन बोला मैं तेरी लैला, अपन जब बोलता.
अगं घोडा. पप्पा पप्पा धोका झाला, धोका. आईला चायना मोबाईल निघाला मामा. अरे बापरे, आतमध्ये जातो, हिचे पाय दाबून देतो. कोणत्या घरात गेली? आईला
बापरे, भाषानं पलंग तोड सुहागरात केली. बापरे, बाबा बाबा बाबा, पोटा पोटी चालला गेला. नक्कीच माझा भाषा आता हे लढाई जिंकला म्हणजे विजयी झाला. शेवटी भाषा कोणाचा आहे? जोगीराव स्पेशल चायवाल्याचा. भाषा भाषा थकलास?
थकला. आईला थकायला चान्सच नाही भेटला मामा. आई
भाषा उलटा पालटा झाला का?
धोका झाला मामा, धोका. ती गावातली लाजाळू संस्कारी मुलगी नसून एक बार बाला निघाली मामा. कुत्र्यासारखं मारलं तिनं मले. इकडं मारलं, इकडं मारलं, इकडं मारलं, सगळीकडे मारलं मामा. आईला अरे बापरे, मला हॉस्पिटलला घेऊन चला बाबा, माझा एक्सरा वगैरे करा.
हो हो, चल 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 भाषा, चल भाषा लवकर.
आईला चला, इकडला पुरा काम मालकून गेला बाबा. मोबाईल चला बाबा, एक नंबरची भेटली बाई आहे ते.
हो चल भाषा,
चला मला, चला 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 चला.
चल चल भाषा चल.
आईला विलनचा कॅरेक्टर. आईला आय मंजुली,
हा? त्या दारात बघतेस का? मी या दारात आहे.
आईला आईला मामाला मामाला पुष्पा पिक्चर दाखवून येतो.
कुठं निघाला? असं मामाला पुष्पा पिक्चर दाखवतस काय? हा? आणि घरी पुष्पा तुझा काढील तर मग? हा? का मंजुलिका नाही आहे मी.
आईला मंजुलिका मामा पाहिना का?
कोण आहे?
पार्वती.
पार्वती नाही, पारू. तुम्ही इकडं वा. हे घ्या सामानाची लिस्ट, हे घ्या सामानाची लिस्ट.
ए मामा, अगं कुठे कुठे जाता का?
यामध्ये सगळं काही लिहिलंय. जे जे लागते ते पूर्ण एकूण एक सामान ताबडतोब घरी आणा.
आईला अरे बापरे मामा, अगं लिस्ट तर माझ्यापेक्षा लंबी आहे का? मामा मेलो.